वयाच्या केवळ 16व्या वर्षी आपल्या या संतांनी मराठी भाषेतील प्राचीन ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये 9000 पेक्षा जास्त ओव्या आणि 800 पेक्षा जास्त श्लोक आहेत. तर हा ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी आणि हे थोर व्यक्तिमत्व म्हणजे आपले ज्ञानेश्वर माऊली. संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई यांनी आपल्या भक्ती संप्रदायाचा पाया रचला आणि भक्ती संप्रदायाची ही परंपरा गेल्या 800 वर्षापासून आजही जशीच्या तशी सुरू आहे. आणि याच भावंडांची दिव्य गाथा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटातून आता आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. मी तर आताच या चित्रपटाचा हा जबरदस्त ट्रेलर सुद्धा पाहिलाय. तर माऊलींच्या आयुष्यातील पाठीवर मांडे भाजल्याचा प्रसंग असो किंवा वाघावरून सवारी करणाऱ्या संत चांगदेवांचे भिंत चालवून केलेले गर्वहरण असो, यानंतर रेड्याच्या मुखातून वदवून घेतलेले वेद यासारख्या सर्व घटना अत्यंत रिअलिस्टिक VFX वापरून जिवंत केलेल्या आहेत. चित्रपटाचे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांची ही संकल्पना असून त्यांनी महाराजांचा इतिहास शिवराज अष्टकातून जगभरात पोहोचवला. त्याचप्रमाणे ते संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई ही सुद्धा अभ्यासपूर्वक आणि चांगल्या पद्धतीने संपूर्ण जगभरात नक्कीच पोहोचवतील आणि त्यांच्या या चांगल्या कार्याला प्रत्येक मराठी माणसाने नक्कीच हातभार लावला पाहिजे. स्त्री पुरुष भेदापलीकडे जगणे शिकवणाऱ्या संत मुक्ताईंचा खडतर आणि भक्तिरसाने परिपूर्ण जीवनप्रवास आजच्या पिढीला ज्ञात व्हावा यासाठी संत ज्ञानेश्वराची मुक्ताई हा वेगळा प्रयत्न या चित्रपटाच्या टीमने केला आहे. आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेली मुक्ताईची ही गाथा अतिशय ग्रँड पद्धतीने पडद्यावर मांडण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा चित्रपट प्रत्येक मराठी माणसाला थिएटरमध्ये नक्कीच खेचून घेऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या चित्रपटाचा ट्रेलर आणि 18 एप्रिलला रिलीज होणारा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट नक्की बघा.